नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीचं कढईला लावून कोंडुळं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर अगदी जुनी रेसिपी आहे. तर पूर्वी बायकांना जास्त वेळ नसायचा ना, तर त्यावेळेस असा कढईला किंवा पातेल्याला कोंडुळं लावायचे आणि ते खायचे. तर थापायला वेळ लागायचा ना, तर वेळ नसल्यामुळे अशा पद्धतीने ते बनवायचे. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे कोथिंबीर लागणार आहे. तर तुम्ही कुठल्याही भाजीचं अगदी कांदा लसणाचं फक्त करू शकता किंवा कोथिंबीरीचं करू शकता, दुसऱ्या भाजीचं सुद्धा करू शकता. तर शक्यतो पूर्वी लोकं कांदा लसूणचं करायचे आणि कोथिंबीरीचं करायचे, हे दोनच वापरायचे. पण आता जमाना बदललेला आहे, तर त्याप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जाव्या म्हणून बायका अशा पद्धतीने वेगवेगळ्या भाज्या घालूनसुद्धा करू शकता. पण कढईला लावून करा, खूप छान लागतं. आणि इथे त्यामध्ये मी एक वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही नॉर्मल ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ किंवा थोडंसं बेसन पीठ अशा पद्धतीने 2-3 पीठं मिक्स करूनसुद्धा वापरू शकता. आणि तीळ टाकलेले आहे आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. भरपूर मिरच्या घ्यायच्या कारण हे तिखटच चांगलं लागतं. तर 10-12 मी हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतल्या आहे आणि 10-12 लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे. आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. खूप झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे माझ्या आईचीच. मला ही तिने पूर्वी आम्ही लहान होतो ना तेव्हा माझी आई अशाच पद्धतीने करायची. तर म्हटलं चला आपण आज सगळ्यांबरोबर ही रेसिपी शेअर करूया. तर आता हे पीठ आपल्याला सुरुवातीला पाणी न टाकता मळून घ्यायचं आहे, कारण कोथिंबीरीमध्ये कोवळी जर असली ना तर भरपूर पाणी असतं ना, तर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकण्याची गरज पडत नाही. पण कमी पडलं तर तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी वापरू शकता. आता थोडं थोडं करून आता मी ते पाणी वापरणार आहे. तर खूप घट्ट आपल्याला असं पीठ करायचं नाही, तर आपल्याला कढईला थापता आलं पाहिजे इतपत. आपल्याला खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही, असं थोडंसं मीडियम पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला ही आता पीठ मळून झालेलं आहे. मी पीठ कमी वापरलेलं आहे आणि कोथिंबीर जास्त वापरलेली आहे, तर जास्तीत जास्त कोथिंबीरीचा इथं वापर केलेला आहे. आता इकडे आपल्याला मी इथे कोटिंगची कढई घेतलेली आहे, पण कोटिंगची नसेल ना तर तुम्ही नॉर्मल कढईतसुद्धा हे करू शकता, कारण पूर्वीच्या काळी तर कोटिंगच्या कढया नव्हत्या, तर ते नॉर्मल आपल्या मोठे मोठे पातेले राहायचे ना तर त्याला लावायचे, त्याला असं तेल लावून घ्यायचे. तर आता इथे तुम्हाला बिना तेलाचं जर खायचं असेल ना तर तुम्ही तेल नाही वापरलं तरीही चालेल, तुम्ही डायरेक्ट कढईला असं लावू शकता. पण बिना तेलाचं करायचं असेल तर तुम्हाला कोटिंगचीच कढई लागेल, आणि जर तेल लावायचं असेल तर तुम्ही कुठल्याही कढईला हे लावून करू शकता. आता खालचा बेस आपल्याला थापून घ्यायचा आहे तळाचा.
तर तो मधला जो बेस आहे ना थोडासा जाड आपल्याला करून घ्यायचा आहे, कारण तो जास्त लवकर भाजला जातो, म्हणून मधला जो बेस करायचा आहे तो आपल्याला थोडासा जाडसर ठेवायचा आहे, पण खूप पण जास्त जाड ठेवायचा नाही. आणि आता कडेने आपल्याला एकदम पातळ, जितकं पातळ होईल ना तेवढा पातळ आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण कढईला आपल्याला आता हे पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. पार अगदी वरतीपर्यंत तुम्ही हे लावू शकता, पण माझ्याकडे कढई खूप मोठी होती आणि त्याला पीठसुद्धा कमी पडलं, म्हणून माझं थोडीशी कढईला कमी पडलं. तर बघा वरपर्यंत हे पीठ आलं नाही, तर थोडंसं कमी पडलेलं आहे पीठ, तर पूर्ण अगदी वर काठोकाठ हे तुम्ही लावू शकता. आता यामध्ये थोडंसं मी थोडेसे वरतून तीळ टाकलेले आहे, तर ते छान दिसावे म्हणून टाकलेले आहे. पूर्वीच्या काळी तीळ वगैरे हे काहीच वापरत नव्हते, फक्त लसूण, हिरवी मिरची आणि कांदासुद्धा वापरायचे यामध्ये, आणि कोथिंबीर एवढंच वापरायचे. आणि पिठं आपले नॉर्मल आपले भाकरीचे पिठं असतात ना ते वापरायचे. पण आता जमाना बदललेला आहे, त्याप्रमाणे आपण वेगवेगळं हे करू शकतो. तर आता हे आपल्याला गॅसवर भाजायला ठेवायचे आहे. तर आपल्याला याला कमीत कमी 15 मिनटं तरी भाजायला लागतील. तर सुरुवातीला 1-2 मिनटं फक्त फास्ट गॅस करून घ्यायचा, फक्त आपला कढई गरम होण्यासाठी, आणि नंतर कमी गॅसवर आपल्याला हे 15 मिनटं भाजून घ्यायचे आहे. तुम्ही कुठली दुसरं काम करेपर्यंत आपलं हे कोंडुळं भाजून तयार होतं. तर माझ्या आईची ही कोंडुळ्याची रेसिपी आहे, तर आज मी तुमच्याबरोबर अशा पद्धतीने शेअर केलेली आहे. तर इथे बघा लाईट गेली होती आणि अगदी काळपट दिसत आहे तुम्हाला, पण याचा कलर छान आलेला आहे. तर आता तुम्हाला पुढे दाखवते मी कसा कलर आलेला आहे, त्याचा एवढा काळा आलेला नाही. तर तुम्हाला हे व्हिडिओमध्ये बघा अशा पद्धतीचा हा कलर आलेला आहे. तर लाईट गेल्यामुळे त्याचा कलर तुम्हाला सुरुवातीला काळा दिसलेला आहे, एकदम डार्क हिरवा. आता हे मी टमॅटो केचप बरोबर खाणार आहे, तर याला टमॅटो केचपची वगैरे पण गरज नसते, तर तुम्ही हे असंही खाऊ शकता. आणि तुम्हाला अजून जर भाजायचं असेल तर याचे असे थोडेसे छोटे छोटे तुकडे करून, म्हणजे चौकोनी कट करून तुम्ही हे तव्यावर पुन्हा थोडंसं तेल टाकून कुरकुरीत करू शकता. तर अशा प्रकारे हे टमॅटो केचप टाकून मी गार्निशिंग करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने माझ्या आईच्या पद्धतीचं इथे हे कोंडोळं, कढई कोंडोळं तयार झालेलं आहे. तर हे कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने करतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपीला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा.